नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बाही डिझाईन आणि अगदी पडदिशी आणि सोप्या पद्धतीनं तर कशी करायची तर इथं आपण पाहूया. इथं जे आपल्याला जे ट्रँगल वगैरे लागणार आहे ते इथं साडेतीन बाय साडेतीनचे किंवा चार बाय चारचे घेतले तरी चालतील, का तर त्या हिशोबानेच आपल्याला बाहीला कटिंग द्यायचं आहे. आणि आपल्याला बाहीमध्ये जे बन करायचे आहेत त्याच्यासाठी पण, का तर जेवढ्याच आपण बनचा कटिंग करणार आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त अर्धा अर्धा इंच घ्यायचं, म्हणजे टोटल एक इंच मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आणि जो पाठीमाग आपण भाग लावणार आहे तो सुद्धा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. त्या हिशोबानेच आपण मध्ये कटिंग करायचं आहे. तर आता जो पाठीमागचा भाग आहे तो साडेसाडे साडेचार इंचाचा मी घेतलेला आहे, साडेचार बाय साडेचारचा घेतलेला आहे. तर इथं आता आपण बाहीवरती जाऊया. चला इथं बाही उंची आणि बाही रुंदी तुम्हाला दाखवते. माझी बाही रुंदी आहे बारा आणि त्याच्यामध्ये प्लस शिलाई मार्जिन, आणि उंची आहे दहा, तर त्याच्यामध्ये प्लस शिलाई मार्जिन असा अकरा, असं टोटली बाही रुंदी आणि उंची आहे. तर इथं आता आपण चला आपण बाही डिझाईन कशी करायची ते पाहणार आहोत. तर आपण काय करायचं, मेन कपडा आणि अस्तर आहे ते इथं आपण असं शिवून घ्यायचं आहे. जे आपलं बेसिक आपण बाही शिवून घेतो त्या पद्धतीने इथं शिवून घ्यायचे आहे. तर ह्याच्यामध्ये काय होतं, एका साईडला ज्यावेळेला ब्लाऊज पीस येतो, ब्लाऊज पीसला काट येतात त्यावेळेला थोडंसं असं क्रॉसमध्ये वगैरे असण्याची शक्यता जास्त असते. तर त्यावेळेला काय करायचं, पूर्णपणे परफेक्ट कटिंग करायचं नाही आहे. आधी मेन कपडा आणि अस्तर आहे ते जोडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित लाईनमध्ये शिवून घ्यायचं आहे. वाकडं तिकडं आहे असं हे वाकडं तिकडं शिवायचं नाही आहे, का तर एक एक वेळेला लेसचे जे आहे डिझाईनचं काम आहे ते तिरकं असतं, त्यामुळं अशा पद्धतीने हे शिवून घ्यायचं आहे आणि याला वरून दापटीप द्यायची आहे. आणि आपल्याला तर डिझाईन करायची आहे त्यामुळे ही पण एक दापटीप द्यायची आहे आणि आणि दुसरी एक आहे ती वरून द्यायची आहे, की जेणेकरून काय होईल, त्याचा जो झोळ आहे तो निघून जाईल थोडासा आणि तो व्यवस्थित त्याला आपलं ज्यावेळेला ब्लाऊज अंगावरती घालू त्यावेळेला व्यवस्थित बसेल. तर ही डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये शिलाई द्यायची, साईडला काटाला शिलाई द्यायची नाही, वरून दिसेल. तर जिथं जे लायनिंग आहे डिझाईनचं त्या लायनिंगमध्ये शिलाई चालवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ती शिलाईवरती दिसणार नाही. का तर हे काय आहे, झोळ आहे. बघा तुम्ही एखाद्या साड्यांना असा येतो की झोळ येतो, क्रीज येतात, तुम्हाला इथे दिसत असेल क्रीज थोडे आहेत मेन कपड्याला. तर त्या क्रीज घालवण्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे की आपण शिलाई खाली मागा मारायची नाही, वरती डिझाईनमध्ये चालवायची आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, बेसिक आहे तसंच त्या पद्धतीनं मेन अस्तर आणि कपडा हा याला जॉईन करून घ्यायचा आहे.
आणि अगदी व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे, मागं पुढं अजिबात करायचं नाही आहे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इकडला साईडचा कट करून टाकायचा आहे. आणि वरती जो आहे एक्स्ट्राचा कपडा हा आता आपण कटिंग करणार नाही आहे, नंतर कटिंग करणार आहे. ज्यावेळेला पूर्ण डिझाईन वगैरे कंप्लीट होईल त्यावेळेला वरून जे डिझाईन आहे किंवा जे माप आहे ते टाकून वरून कट करून घेणार आहोत. त्यामुळे आत्ता मागचा पुढचा भाग वगैरे असं काहीही कटिंग करणार करायचं नाही आहे. तर ही माझी शिवण्याची पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने शिवून पहा. म्हणजे उलटं मागचा पुढचा भाग असं बाहीमध्ये काहीतरी झालं तर चुकायजोगं काहीच राहत नाही, त्यामुळे ही पद्धत वापरायची आहे. तर आता आपण काय करायचं आहे, बाहीचं इथं फोल्ड करायचं आहे आणि आपण असा खडून थोडंसं असं फोलार फोलार आखायचं आहे, का तर हा मेन कपडा आहे, चॉकचं आखलेलं हे जात नाही, शक्यतो करून जास्त हे करावं लागतं, त्यामुळे फोलार असं हे आखून घ्यायचं आहे आणि आपल्याला तो सेंटर पॉईंट निघून जातो. तर आता आपल्याला इथं डिझाईन क्रिएट करायची आहे. तर आता काय करायचं, आपला जो शिल्लक राहिलेला कपडा आहे तो पाठीमागून आपण मोजायचा आहे, लेस सोडून किती आहे, का तर आपले खाली काट आहे ते काट सोडून वरती किती शिल्लक राहते हे बघायचं आहे आणि तिथं अशी खूण करून घ्यायची आहे. तर आता आपली टोटल बाही उंची आहे ती दहा आहे, तर त्याच्यामध्ये आपले खाली काट गेले, काटानंतर जे मध्ये शिल्लक राहिलेलं आहे आठ इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मधली डिझाईन क्रिएट करायची आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये लांबी आणि उंची ह्याच्यामध्येच आपण डिझाईन क्रिएट करायची आहे. तर त्याचा बिलकुल आपला जो बाही शिल्लक राहिलेला आहे पहिल्यांदा त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि सेंटर पॉईंट काढून आपण बघायचं आहे की बाबा किती ह्याच्यामध्ये आपण चौकोन केल्यानंतर किती मोठा दिसेल किंवा किती लहान दिसेल, का तर एकदमच लहान पण ह्याच्यामध्ये चांगला दिसत नाही आणि एकदम मोठाही चांगला दिसत नाही आहे. तर ह्याचा सेंटर पॉईंट काढून आपण इथं थोडंसं अंदाज घ्यायचा आहे की कितीचा आपला हे होऊन जाईल, चौकोन होऊन जाईल आणि त्या पद्धतीनेच इथं आखून घ्यायचं आहे. तर इथं मी आता दीड बाय दीडचा घेत आहे, दोन बाय दोन सॉरी घेत आहे. तर दोन बाय दोनचा इथं मी स्क्वेअर आखून घेणार आहे. तर आपण आखल्यानंतर ना पुन्हा बघूया की किती बाबा हे होतंय ते. थोडंसं मी कमी केलं, दीड बाय दीडचा पहिल्यांदा घेतलेला आहे. पुन्हा नंतर ना आपल्याला जर वाटलं तर आपण दोन बाय दोनचा घेऊया, का तर पूर्ण त्या बाहीच्या उंचीला आणि रुंदीला ती डिझाईन सूट झाली पाहिजे, म्हणून ह्याच्यासाठी आपण हे ॲडजस्ट करायचं आहे. तर आता इथं इथं सेम तसंच आता काय करायचं, जसं उभ्या केलेलं आहे तसंच आडवं इथं थोडंसं आखून घ्यायचं आणि तिथं आपण आपलं जे माप आहे ते इथं माप टाकायचं आहे. इथं पण दीड बाय दीडच करायचं आहे. तर आता हा बिलकुल स्क्वेअर झालेला आहे दीड बाय दीडचा. तर आपल्याला दीड बाय दीडचा स्क्वेअर झालेला आहे, तर स्क्वेअरमध्ये आपल्याला डिझाईन ह्याला चांगली दिसणार नाही आहे, का तर बाहीची उंची जास्त आहे आणि रुंदी त्याची कमी आहे, सहाची रुंदी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये ती दिसायलाही छान दिसेल. अशा पद्धतीनं करायचे आहे. तर आता हे पहिल्यांदा स्क्वेअर असा आखून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथं लक्षात येईल आखल्यानंतर ना की बाहीच्या उंचीच्या हिशोबा हिशोबाने जी डिझाईन आपल्याला जी उभ्या आकारामध्ये करायची आहे ही बिलकुल असं चपटी दिसते. त्यामुळे काय करायचं आहे, ज्यावेळेला असं दिसेल त्यावेळेला इथून खाली अर्धा इंच आणि इथून खाली वरती अर्धा इंच अशा हिशोबानं काय करायचं आहे, अर्धा पाऊण इंच किंवा एक इंच तुम्हाला जसं वाटेल तशा हिशोबानं तुम्ही इथं वाढवायचं. तर मी इथं अर्धा इंच अजून थोडंसं वरती वाढवणार आहे, का तर एकदमच स्क्वेअर असं बसल्यासारखी डिझाईन दिसते, त्यामुळे आपल्याला थोडंसं असं त्याला उभा आकार द्यायचा आहे. तर ज्यावेळेला आपण हे काम करतो त्यावेळेला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की डिझाईन आपल्या त्या बाहीला सूट झाली पाहिजे. ह्या हिशोबाने जर ॲडजस्ट करावं लागत असेल तर त्या ठिकाणी ॲडजस्ट करायचं आहे. तर हे अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि थोडंसं खडूचं काम करताना काय करायचं, थोडंसं हलक्या हातानेच करायचं, फोलार फोलार, का तर हे मेन कपड्यावरती आहे त्यामुळे इथं थोडंसं फोलार काम करायचं आहे. आता हे आपण आखून घेतलेलं आहे, तर ह्याला व्यवस्थित आपण मगाशी शिवून वगैरे घेतलेला आहे. तर आता इथं बिलकुल त्याचा सेंटर पकडायचा आहे आणि बाहीला मधून फोल्ड करायचे आहे. आणि जो आपण आखलेला म आहे, जे डिझाईन आखलेली आहे त्या हिशोबाने इथं कट करून घ्यायचे आहे. आता हे अशा पद्धतीने इथं कटिंग हे झालेलं आहे. तर आता कटिंग झालेलं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ही पूर्णपणे झाकून डिझाईन करायची आहे, ओपनमध्ये नाही आहे करायची, का तर ओपनमध्ये त्यांना नको आहे. तर माझ्या कस्टमरला ओपनमध्ये नको आहे, पॅकमध्ये पाहिजे आहे. तर आपल्याला जास्त इथं कपडा लागणार आहे. तर आपण काय करायचं, इथं हा जो मेन एक कपडा लावणार आहे ह्याला कॅनव्हास वगैरे काहीही लावायचं नाही किंवा शिलाई साईडला फोल्ड वगैरे काहीही करायचे नाही आहे, का तर हे फक्त ह्याच्यासाठी आहे की ते फोल्डिंगसाठी आपल्याला इथं कपडा वापरायचा आहे, म्हणून अस्तर आहे ते थोडंसं नुस मेन अस्तरच आहे, ते अस्तरच लावायचं आहे, कॅनव्हास पेपर बिना लावताच लावायचा आहे. का तर फक्त ह्याची शिलाई आपल्याला आतल्या साईडला घालवायची आहे, ह्याच्यासाठी हे करायचं आहे. आणि राहिलेला एक्स्ट्राचा कपडा आहे तो सुद्धा असा कट करून टाकायचा आहे. आणि जेवढा फोल्ड करायचा आहे तेवढाच आपल्याला राखायचा आहे की तो फोल्ड होऊन आपल्या शिलाईमध्ये आला पाहिजे. तर आपण कॅनव्हास पेपर लावणार आहे तो दुसऱ्या पट्टीला लावणार आहोत, आपण जे त्याला पाठीमागं पॅक करणार आहे त्याच्यासाठी. जर पॅक करणार नसाल तर ह्याला तुम्ही कॅनव्हास पेपर लावला असाल तरीसुद्धा चालेल. आणि हे राहिलेला मधला भाग कट करून घ्यायचा आहे आणि आपले जिथं फोल्ड होणार आहे तिथं त्या कॉर्नरला आपल्या इथं कट मारून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता फक्त अस्तरच आहे आणि आता अशा पद्धतीने हे आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे, का तर आपल्याला हे पूर्णपणे झाकायचं आहे, आपल्याला ओपन नाही आहे ठेवायचं. आणि हे जे झाकायचं जे कपडा आहे आतला अस्तरचा आपण लावलेला आहे तर तो कसा झाकला जाऊ शकेल, तर आपण जे पाठीमागं पॅक करणार आहे तर तो एक्स्ट्रा आहे, आपण ऑलरेडी घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये ते झाकून जाईल, ते बाहेर दिसणार नाही. तर अशा पद्धतीनं दोन्ही बाही तयार करून घेतलेले आहेत इथं. तर आता तुम्ही इथं पाहू शकता, आता ही आपली बाही जी तयार झालेली आहे त्याला थोडंसं इस्त्री करून घ्यायची आहे. आणि इस्त्री करून घेतल्यानंतर ना आपल्याला जे काट आहेत साडीचे जे काही थोडेसे शिल्लक राहिलेले आहेत त्याच्यामध्येच त्या काटामध्ये थोडासा असा इथं बंद तयार करायचा आहे.
तर इथं बन बन तयार करताना कसं करा की साईडला आपलं इकडनं तिकडनं शिलाई थोडीशी मारून हे करून उलटा करून घेतला असा तरीसुद्धा चालेल, नाही केला असा तरीसुद्धा चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय. मी इथं नाही उलटा करणार, मी इथं याला काय करणार आहे, शिलाई मारून घेणार आहे आणि ओव्हरलॉक करणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, धागे वगैरे याचे काही निघणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी इथं शिवून घेतलेला आहे. म्हणजे काय होईल, बन अगदी व्यवस्थित अगदी एकसारखा बन बनेल, इकडे तिकडे पळणार नाही. आणि मी मध्ये त्याला शिवणार नाही आहे, त्यामुळे मी इथं साईडला शिवून घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, ह्या बनला मध्ये जी रिबीन आपण लावणार आहे तर तो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे किंवा शिवून घेतला असेल तरीसुद्धा चालेल. दोन ते तीन फोल्ड मारून घ्यायचा आहे, तो काही ओपन होत नाही. आणि ह्या बनच्या साईडला बरोबर बिलकुल गोल राऊंड मारायचा आहे आणि त्याला शिलाई मारायची आहे. म्हणून मी बनमध्ये शिवलेला नाही, म्हणून साईडला मी शिवून घेतलेला आहे. तर हा असा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि आपण इथं शिलाई मारायची आहे. आणि शिलाई मारल्यानंतर सुद्धा तुम्ही सेट करू शकताय, का तर आपण आत शिलाईच नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला पाहिजे तसा बन हा हलवू शकतो आपण, जर मधलं जर आपलं हा जर इकडं तिकडं कमी जास्त जर झालेले असेल तर. सेम आता हा बन तयार केला तसाच सेम आपण आता इथं दुसराही बन तयार करून घेणार आहोत. आणि जो शिलाई मग गोल राऊंड आपण केलेला आहे जो साध्या कपड्याचा, प्लेन कपड्याचा, तर त्याला थोडंसं घासून कापायचं आणि जे राहिलेलं आहे ते नंतर आपण तिथं त्याला चिकटवून घ्यायचं किंवा स्टिच करून घेतलं असं तरीसुद्धा चालेल, ज्यावेळेला डिझाईन कंप्लीट होईल त्यावेळेला. तर अशा पद्धतीनं दोन बन तयार करायचे आहेत आणि जी शिलाईची बाजू आहे ती खालच्या बाजूला करायची आहे त्या कपड्यावर आपण लावतोय त्यावेळेला. तर आधी काय करायचं, हे बन तयार जे झालेलं आहे ते आपण जे आपण स्क्वेअर घेतलेला आहे त्याला सुद्धा ओव्हरलॉक करायचे आहे. तुमच्याकडे असेल ओव्हरलॉकचं तर ओव्हरलॉक करा किंवा नसेल तर तुम्ही त्याला फोल्ड करून शिवून शिलाई मारून घेतली सर तरीसुद्धा चालेल. तर मी इथं माझं ओव्हरलॉकचं मशीन आहे त्यामुळे ओव्हरलॉक मारलेले आहे. तर आता इथं आपण काय करायचं आहे, आता इथं याचा फोल्ड करून इथं सेंटर काढायचा आहे, म्हणजे बन आपला बरोबर सेंटरला लागला जाईल. तर अशा पद्धतीने सेंटर काढायचा आहे, फेन टाकून घ्यायचा आहे, जास्त डार्क आखायचं नाही आहे आणि बरोबर सेंटरला असं तर बन ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची आहे की जेणेकरून आपण ज्या वेळेला ब्लाऊज बाहीवरती लावू कपड्यावरती तर त्यावेळेला अजिबात हलणार नाही. तर त्याच्यासाठी इथं तुम्ही कच्ची शिलाई मारून घेतली सर तरीसुद्धा चालते, पक्की मारली सर तरीसुद्धा चालते, का तर याच्यावर तर दुसरी आणि डबल शिलाई येणार आहे. सेम पहिल्या ह्याला केलं तसंच सेम दुसऱ्या बाहीला पण तस कपड्याला सुद्धा तसंच करायचं आहे आणि दुसराही पण अशा पद्धतीने इथं लावून घ्यायचा आहे.
तर तुम्ही इथं पाहू शकता अगदी व्यवस्थित सेट करायचं आहे आणि असं कमी जास्त वगैरे काही करायचं नाही. दोन्हीला जसं एका साईड ह्याला लावलं तसंच दुसऱ्या बाही कपड्यावरती बन लावून घ्यायचं आहे. आणि बन लावून झाला की काय करायचं, बाहीवरती आपण इथं बरोबर सेंटर जे लाईन आखलेलं आहे त्यातला बरोबर डिझाईनला डिझाईन जुळवायचे आहे आणि असं इथं पिनाने टकलं करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपण शिवताना इकडं तिकडं कपडा हलणार नाही आणि जी आपली डिझाईन आहे ते बरोबर सेंटरला राहील. तर ह्या अशा पद्धतीनं पिना लावून घ्यायच्या आहेत आणि आपण इथं आता वरून शिलाई चालवणार आहोत. तुम्ही ओपनमध्ये काम केलं असाल तरीसुद्धा चालतंय. खरं आमच्या क-, माझ्या ज्या कस्टमर आहेत त्यांना ओपनमध्ये नको होतं, त्यामुळे मी त्यांना म-, पॅकमध्येच ही डिझाईन लावून दिलेली आहे. त्यामुळे ही अशा पद्धतीनं करायची आहे. तुम्ही ओपनमध्ये सुद्धा नुसतं बन लावू शकता. तर इथं बन लावून हे असं अगदी छान पद्धतीनं लावून होतं आणि अगदी इथं शिलाई चालवताना थोडंसं बारीक शिलाई करायची आहे आणि अगदी व्यवस्थित कॉर्नर टू कॉर्नर काढून घ्यायचे आहेत. आणि अजून इथं आपल्याला जर थोडंसं अजून डेकोरेट जर करायचं म्हटलं तर इथं लेस लावायची आहे. तुम्हाला जे आवडते ती लेस तुम्ही इथं लावू शकता. मी इथं जे आहे ती बारीक खडा स्टोन असतो त्या पद्धतीमधली लेस आहे आणि ती बरोबर दोन्हींच्या मधून बरोबर शिलाई चालवून आणि त्याला थोडंसं जिथं कॉर्नर येतो तिथला एक एक मणी मी कट करून काढलेला आहे आणि तिथं कॉर्नर काढलेले आहेत. तर तुम्हाला जी डिझाईन लेस आवडेल ते तुम्ही ते लावू शकता, तुमच्या आवडीचा प्रश्न आहे शेवटी. आणि जर तुम्हाला ही लावायची असेल तर जिथं कॉर्नर येतोय तिथं थोडंसं कट मारायचं आहे लेसला, म्हणजे कॉर्नर व्यवस्थित निघतं. हे अशा पद्धतीने इथं लेस लावून कंप्लीट दोन्ही बाह्या झालेल्या आहेत. तर आता काय करायचं, आता ह्याला काय पूर्णपणे ह्याला आता इथं पिनाने टक करायचं आहे आणि बाहीचा आकार करा कट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ स्किप करून न करता पूर्णपणे थोडासा राहिलेला आहे तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल जी डिझाईन बनलेली आहे ती कशी बनलेली आहे. तर इथं तुम्ही असं कटिंग करून घेऊ शकता बाहीचं. तर इथं पुढचा भाग मागचा भाग आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि जो पुढचा भाग आहे तिथं मी कायमच खून करते, त्यामुळे लक्षात राहते की हा पुढचा भाग आहे. तर अशा पद्धतीने ही बाही डिझाईन तयार झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं असं डिझाईनला आणखीन काही पाहिजे असेल तर लावू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला तुमच्या सपोर्टची गरज आहे तर सगळ्यांनी सपोर्ट करा, प्लीज प्लीज प्लीज. धन्यवाद.